नमस्कार, Bhagyashri's Healthy Recipes And Tips या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. भाजी पोळी करायची नसल्यास रात्रीच्या किंवा सकाळच्या जेवणासाठी पोटभरीचा असा आपण एक छान पौष्टिक पदार्थ बघणार आहोत, ज्याचं नाव आहे वरणफळं. काही ठिकाणी याला वरणफळं म्हणतात, काही ठिकाणी चकुल्या म्हणतात, तर काही ठिकाणी याला डाळ डाळफळं सुद्धा म्हणतात. पण हा पदार्थ गरमागरमच खायचा बरं का, कारण जसा जसा तो गार होत जातो तसा तसा घट्ट होत जातो. मस्त गरमागरम वरणफळं, त्यावर साजूक तुपाची धार, आपल्या आवडीप्रमाणे कांदा, पापड, लोणचे किंवा कुठलेही सॅलेड. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ही जरूर कळवा व नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग बघूया आपण चकुल्या किंवा वरणफळं करण्यासाठी इथं आपण घेतलं आहे एक सपाट कप तूर डाळ आणि एक सपाट कप मूग डाळ. तुम्ही तुमच्या आवडीनुसार फक्त मूग डाळ किंवा फक्त तुरी तूर डाळ घेऊ शकतात. मी हे दोघं पण अर्धा अर्धा घेतलं आहे, कारण एकामुळे छान घट्टसरपणा येतो मूग डाळीमुळे आणि तूर डाळीमुळे चव चांगली येते, त्याच्यामुळे मी दोघं निम्म निम्म घेतलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. या दोघं डाळी आपण स्वच्छ दोन पाण्याने धुवून थोड्या वेळासाठी भिजत ठेवू. पाणी घालायचं आपण त्याच्या थोडंसं वर झाकून ठेवू आणि पुढील तयारी करू. आता वरण फळांसाठी लागणाऱ्या फळांसाठी आपण हे आज कणिक भिजून घेत आहे गव्हाचे पीठ. त्याच्यासाठी आपण तीन कप गव्हाचे पीठ घेणार आहोत. तीन कप. त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत चवीपुरतं मीठ, कोथिंबीर, धने जिऱ्याची पूड, तीळ, पांढरे तीळ, ओवा, ओवाचं थोडंसं हातावर चोळून घालणार आहोत, हळद रंगासाठी आणि लाल तिखट.
आपल्या आवडीनुसार लाल तिखट कमी जास्त करू शकता. आता आपण हे नीट मिक्स करून घेऊ आणि घट्ट घट्टसर मळून घ्यायचंय, हे पातळ नाही मळायचंय. आपण तिखट पुरीसाठी जसं मळतो तसं घट्ट मळायचंय. नीट मिक्स करून घ्यायचं म्हणजे सगळीकडे लागेल ते पिठाला. कोणी कोणी ह्याच्यात फक्त कणिक आणि मीठच घालतं, गव्हाचं पीठ आणि मीठ. पण हे सगळं साहित्य जर घातलं तर ते फळं पण खाताना आपल्याला टेस्टी लागतात, नाहीतर आपलं वरण आणि आम आमटी आपली छान टेस्टी होते. आणि जेव्हा आपण फळं खातो तेव्हा ते जरा बेचव लागतात. आपण अशा प्रकारे सगळं साहित्य टाकून घेतलं तर फळांना पण छान टेस्ट येते आणि आपले वरण फळं एकदम टेस्टी तयार होतात. आता आपला हा घट्ट गोळा मळून तयार आहे. थोडासा तेलाचा हात लावून एकसारखं करून अगदी थोड्या वेळासाठी आपण याला झाकून ठेवूया. हे आता आपलं झाकून ठेवूया थोड्या वेळासाठी. आता डाळ आपली भिजली आहे, अर्धा तास भिजून ठेवली होती आपण. त्याच्यामध्ये आपण थोडी हळद, हिंग आणि अगदी थोडं तेल टाकून कुकरला याच्या तीन ते चार शिट्ट्या करून घेऊ. छान आपल्याला मऊ गाळ शिजवायची डाळ. इथं आपण कुकर ठेवला आहे गरम करायला. त्याच्यामध्ये आपण तीन चार शिट्ट्या करून डाळ शिजवून घेऊ. आपण गॅसवर एक कढई ठेवली आहे. आता आपण फोडणी करणार आहोत आमटीची. त्याच्यासाठी आपल्याला तेल घ्यायचं आहे. साधारण तीन मोठे चमचे मी तेल घेतले या चमच्याने, थोडंसं वर घेतलं. आता आपण कुकर झाला का बघून घेऊया, डाळ शिजली का आपली. डाळ आपली छान शिजली. आता आपण ती एकसारखी करून घेऊ.
आता आपण छान त्याला खमंग फोडणी करायची आहे चकुल्यांसाठी. त्यासाठी मी इथे लसूण घेतला आहे, एक दहा बारा पाकळ्या लसूण आपण छान ठेचून घेऊ. त्याच्यामध्ये थोडीशी कढीपत्त्याची पानं घालू ठेचताना. थोडा कढीपत्ता आपण फोडणीत घालणार आहे आणि थोडा कढीपत्ता ठेचून घालणार आहे. असा ठेचून घेतला की छान स्वाद उतरतो लसणाचा आमटीमध्ये. तेल आपलं तापलंय. मोहरी मोहरी छान तडतडली की आपण जिरे घालणार आहोत. जिरे फुलले आपले, हिंग, कढीपत्ता, कढीपत्ताचे थोडेसे एक दोन तीन तुकडे करून घालणार आहोत आपण. हे बारीक केलेला लसूण आणि कढीपत्ता. त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत टोमॅटो बारीक चिरलेला. टोमॅटो छान परतून घेऊ आपण. आपण याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालू चवीला. हळद आपण डाळ शिजताना घातली होती. आता फोडणीमध्ये अगदी आपण थोडीशी हळद घालणार आहे, पाव चमच्याला पण कमी. हे छान परतून झालं, दोन एक मिनिटं, दोन ते तीन मिनिटं परतून घेऊ आणि आपण बाकीचे मसाले टाकू.
याच्या आपण मध्ये टाकणार आहे लाल मिरची पावडर, हे काश्मीरी लाल मिरची आहे, ती काही जास्त तिखट नसते. हा आपला पारंपरिक काळा मसाला, कांदा लसूण मसाला. आपण खात नसाल तर हा स्किप केला तरी चालेल, आपल्या आवडीनुसार आपण गोडा मसालाही टाकू शकतो. सगळे मसाले टाकून झाले, आपण छान परतून घेऊ. आता मग याच्यामध्ये आता हे छान परतून तयार आहे आपले मसाले. आता आपण शिजवलेली डाळ किंवा वरण त्याच्यामध्ये घालूया. ही आमटी थोडी पातळच ठेवायची आहे, कारण आपण त्याच्यामध्ये जेव्हा फळं घालू तेव्हा ते शिजायला लागतं आणि नंतर घट्ट होत जातं. त्याच्यामुळे आपण त्याच्यामध्ये अजून पाणी ऍड करणार आहोत. त्याच्यामध्ये आता आपण गरम पाणी घालतोय आणि आपल्या ह्या आमटीला आता आपण छान उकळी येऊ देऊ एकीकडे आणि आपण फळं लाटून घेऊ तोपर्यंत. आपल्याला अगदी आवश्यकता वाटली तर आपण नंतर पण थोडं पाणी ऍड करणार आहोत. आता आधी आपण उकळी आल्यानंतर बघू. आता आपण याच्यामध्ये मीठ टाकूया. आपण त्या कणिक मळताना सुद्धा त्याच्यात मीठ टाकलं होतं, पीठ मळताना, त्याच्यामुळे त्या हिशोबाने टाकायचं बेताने. त्याच्यामध्ये टाकायचं आपल्याला दोन चमचे चिंचेचा कोळ. तुम्ही तुमच्या आवडीनुसार आमसूल पण टाकू शकतात. दोन चमचे टाकायचे. आणि एकीकडे आपल्याला आमटीला उकळी येते तोपर्यंत आपण फळं लाटून घेऊयात. त्याच्यासाठी मी एक गोळा घेतला आहे, थोडं पीठ लावून घेऊ. छान पातळ लाटून घ्यायचं आपल्याला.
असेच आपण सगळे बाकीचे पण गोळे लाटून घेऊ आणि आपल्या आवडीनुसार शंकरपाळ्याच्या आकाराचे किंवा चौकोनी आकाराचे आपण ते कापून घेऊ. आपल्या आवडीनुसार कापून घ्यायचे आहे. कोणी कोणी छोटंसं गोल काहीतरी झाकण घेऊन अशी गोल गोल करून आपण करू शकतो, पण त्याचं परत कात्रण उरतं, ते परत परत लाटत बसावं लागतं. त्याच्यामुळे असे जरी केले तरी छान होतात. याप्रमाणे आपण बाकीचे पण सर्व चपात्या लाटून घेऊन असे शंकरपाळे पाडून घेऊ. अशा प्रकारे आपले हे सगळे लाटून आणि पाडून तयार आहे. आणि इकडं आपल्याला आमटीला पण छान उकळी आली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हे एक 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 सोडायचे आहेत. हे पातळ झालं पीठ तर एकमेकाला चिटकून बसतात, म्हणून असं घट्टसर पीठ असेल ना तर छान मोकळे मोकळे होतात. ते लाटल्यावर पण ताटावर असं मोकळं मोकळं करून ठेवायचंय, एकावर एक नाही टाकायचे, दोन तीन ताटांमध्ये टाकायचे, म्हणजे ते चिटकून बसत नाही आणि टाकताना त्रास होत नाही. मग असेच आपण सगळे फळं याच्यामध्ये टाकून घेऊ. आता आपले सगळे फळं याच्यामध्ये टाकून झाले आहेत. आपण हे आता ते सात ते आठ मिनिटासाठी छान शिजून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता कलर किती छान आला आहे. हे दिसायला जेवढे छान दिसते तेव्हा चवीला सुद्धा खूप स्वादिष्ट लागतं. आपण हे छान एक आठ ते दहा मिनिटासाठी शिजून घेऊया. आता हे आपलं छान शिजलंय. आता हे शिजलं हे कसं बघायचं, तर हे आपले फळ आपण एक चमच्यावर घेऊन बघायचे आणि बोटाने दाबून बघायचं असं की हे असं छान बोट चेप झालं पाहिजे. आपलं किती छान तयार आहे आता बघा. हे असे मोकळे मोकळे झालेत, मऊ पण मोकळे छान झाले शिजून तयार. आता आपण हे सर्व करूया.